त्याला सुट्ट करत होती.
हाय सगळ्यांना. बघा, आता साहिल कुल्फी घेऊन आलेला आहे. पहिली कुल्फी, 2025 मधली पहिली कुल्फी. चला म्हटलं, आता साहिलला म्हटलं कुल्फी घेऊन ये, तर साहिलने कुल्फी घेऊन आला. आता खाते. किती वाली आहे साहिल? टेस्ट करून सांगू. हा बर्फ आहे त्याच्यात. पहिल्यांदाच खात आहे बरं, पहिली सीझनची पहिली कुल्फी. तसं तर 12ही महिने मिळते, पण आता फर्स्ट टाइम खात आहे.
2025.
2025 पहिली कुल्फी. छान लागते. बघा किती मस्त. 20 वाली आहे ना ही? 20 वाली आहे का जास्त आहे?
तू टेस्ट करून सांग.
छान आहे मावा कुल्फी.
मावा नाही, बदाम पिस्ता.
बदाम पिस्ता आहे. बदाम पिस्ता कुल्फी. या तुम्ही पण खायला. आणि साहिल चहा आणत होता. साहिलला म्हटलं चहा आणण्यापेक्षा कुल्फी आण, तर साहिल कुल्फी घेऊन आलेला आहे. काय चाय आता उन्हाळ्याचं गरम गरम प्यायचं म्हटलं, कुल्फी घेऊन ये म्हटलं, तर साहिल कुल्फी घेऊन आलेला आहे. तो बघ कसा बघतो. <laughs> साहिल खूप चालू झाला आता मस्त खाणं. चला तर आता ही कुल्फी खाऊन घेते मी पहिले. आता आमची कुल्फी पण खाऊन झाली. आता साहिल करत आहे दुकान बंद. कर रे बाळा पटापटा. आणि पूर्ण मार्केट पण बंद झालेलं आहे. तर बाळा, चला आता जायचं आता घरी. चला, आरचीसाठी घेते का कुल्फी वगैरे? घेऊन घे ना दोन कुल्फी. चला, तुझं खाऊन झालं, हुशार आहे हा. याचं झालं, याच्या पोटात गेलं, झालं. चल आता.
उद्या अजून मग आज काही आहे, उद्या.
चला.
चावी.
आता आम्ही घरी आलो आणि चहा पाणी सुद्धा.
आम्हाला वाटलं ताजमहलमध्ये.
हो का? आणि चहा पाणी काय झालं?
भरून सांडाला.
काय सांडत आहे?
हे एवढा गरम गरम.
पेत आहे. चहा मांडला होता आई आरचीने?
हो, मांडला होता.
हो का?
बापा, अशी विचारताय जशी काही मांडत पण नाही मी चाय.
हो का? मांडते का तू? मला वाटलं की मांडले की नाही मांडले, म्हणून मी
तशीच ठेवणार आहे तू जायला.
तसं ठेवायचं पण नाही.
ठेवते का? एकटी राहिली तर मी मांडत पण नाही.
हो का?
नाही, मांडते बा, मग
मग.
तर चला, आता चहा वगैरे पिऊन घेते. इकडे साहिल पण आहे. <laughs> कुठे आहे? इकडे साहिल पण आहे. चला, आता पिऊन घेते आता.
चला, आज आहे चतुर्थी. उपास आहे आई?
उपास नाही आहे, मी ना आता सोडलं उपास बी.
उपास तापास काही करत नाही आता. आईना काही होत नाही उपास, सोडून दिलाय. तुला आहे का ग उपास?
मी करते, पण हे करू नाही देत.
<laughs> आरचीने सकाळी फराळाचं केलं ना? केली ना सकाळी फराळ?
हो, खाल्लं.
मग आता का राहिलेला आहे उपास करायचा? आता वरून सकाळी नाश्ता झाला, साबुदाण्याची खिचडी झाली, आता चहा चालू आहे. चहा होय की कॉफी होय तर.
कॉफी.
मग?
चाय मांडली का तू? कॉफी आहे ना.
मग आता अजून राहिलंच का? चला तर आता करते स्वयंपाक. आईनं दिवा वगैरे लावला देवाजवळ, तुळशीजवळ लावला दिवा, देवाजवळ लावला. चला दाखवते तुम्हाला.
आता दिवाही नाही पाहिजे.
बघितलं आहे ना, पण दाखव का बरं झाला. बघा, दिवा वगैरे लावलाय मस्त छान देवाजवळ आणि अगरबत्ती पण विजत आलेली आहे. <laughs> ही नाही का मला पागल करते पागल. चला आता स्वयंपाक वगैरे करते. कशाची भाजी करू ग? आणि साईडला आवडते डाळ कांदा, पण डाळ कांदा डाळ काही भिजू टाकली नाही. मग डाळच भिजू नाही टाकली म्हणून काही केलं नाही. चला आता.
पत्ताकोबी खाते का भाऊ? पत्ताकोबी काही ना.
पत्ताकोबी खाते का नुसती पत्ताकोबी, फुलगोबी? कालच फुलगोबीची भाजी झाली, आता आणखीन पत्ताकोबी. सकाळी आलूची भाजी झाली. तर आता बघते आता कशाची भाजी करू, काय करू. आता डाळ कधी भिजन बाळा?
असं कर, डाळ कांदा बोलते ना तर डाळ टाकून दे, फिरते तवरी कुकर पोळी मग भाजी मांडून दे.
कांदा वगैरे नाही. आता स्वयंपाकाच्या तयारीला बघा, आई आता काकडी किसत आहे कोशिंबीरसाठी. कोशिंबीर बनवायचं आहे. तर आता दही पण केलेलं आहे बघा, काय ते दही पण आहे. आणि तिकडे आई काकडी चिरते आणि कोशिंबीर बनवते मी. तर चला आता पत्ताकोबीची भाजी करून घेते मी. पत्ताकोबी चिरलेली आहे, एक कांदा. चला जे जे साहित्य लागते ते ते करून घेते तयार. झालं काही चिरून? म्हणजे चिरून म्हणतो किसून. चला आता कोशिंबीर बनवते. बघा आता आमचं जेवण पण झालेलं आहे. आणि इकडे जेवण करत आहे आणि साई पण जेवण करत आहे. कशाला ब्लँकेट आणली रे बाळा तिथे? आ? आणि आर्ची इकडे काय करत आहे? अभ्यास. बघा इकडे आर्ची अभ्यास करत आहे. बेड वगैरे नाही टाकली काय बरं? टाकले तर हे गुड नाईट चालू करायला पाहिजे ना ते.
बघू.
आता काय?
चलते का ग बाहेर फिरायला?
आज नाही, मी कालच बोलले, काल चल, उद्या येणार नाही.
नको येऊ. चला.
उद्या मी ठेवणार वेंडो.
बाहेरचं वातावरण. अगं, कशाला दरवाजा लावत आहे? अरे बापरे, आजीने बघा मला बाहेर ठेवलाय आणि इकडे अंधारी अंधार. लाव, दरवाजा लावलेला नाही आहे. हा बाळा, चला आता जेवण. <laughs> आता वाजले 10:15, 10:15 वाजले ना, आणि जेवण पण झालं. सर्व भांडे कुंडे वगैरे ठेवले होते आजीने, ते पण घासघूस केले भांडे वगैरे. चला आता. आता आमचं जेवण, आईचं पण झालं. आई, जेवण वगैरे?
हो, जेवण झालं आता.
हा. आता झोपाची तयारी?
आता थोड्या वेळानं जेवण झालं आहे, गोळी खातो.
हा.
हा, मग झोपायचं.
आता गोळ्या वगैरे घ्यायच्या आहे. आता पावडर वगैरे घ्यायचं आहे का सकाळीच घेते ना?
नाही, सकाळी पावडर.
आता गोळ्या आहे.
आता गोळी आहे.
आता गोळ्या वगैरे घ्यायच्या आहेत आणि नंतर झोपायचं. हाच साईल इथे बसले.
पादत आहे साईल.
काही वाटते का नाही?
राजची मम्मी अगर बघत असेल तर बघा, साईल पादत.
आणि आर्चीचा इकडे अभ्यास, उद्याचा आहे पेपर. मग आर्चीचा उद्याचा पेपर आहे, आहे का नाही?
पेपर आहे का ग?
हो, उद्याचा पेपर आहे आर्चीचा, म्हणून अभ्यास सुरू आहे तिचावाला. काय झालं? ए, तुमचं मारामारी मारामारीच चालू असते का? आता किती वाजले?
12.
किती वाजले पाहू आता.
12, 12.
कुठे रे?
रातचे 12 वाजले. आता उठला ते.
बा.
किती वाजले?
10 वाजून 17 मिनटं झाले. हे बघा, 10 वाजून, इथं उलटाच दिसते का, का दिसते तर 10 वाजून 17 मिनटं झाले. 10:17 म्हणजे 10:15 वाजलेले आहे. तर चला आता मंडळी, झोपते आता. <laughs> चला, बाय, गुड नाईट, बाय.